हरंगुळ बुद्रुक आणि वरवंटी निखीबार ते रेल्वे कळंब गेट इथं हा तीन किलोमीटरचा रस्ता आहे आणि या रस्त्यावरील पूर्ण खडी ही अस्ताव्यस्त झालेली आहेत. रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. रस्त्यावर सगळीकडे खड्डेच खड्डे पडलेले आहेत. नागरिकांना इथं व्यवस्थित पायी चालता सुद्धा येत नाहीये. शाळा, कॉलेज, नोकरी आणि व्यवसाय करणारे नागरिक यांना सुद्धा या रस्त्यावरून प्रवास करावा लागतो आणि प्रचंड अडचणींचा सामना त्यांना करावा लागतो. खूप त्रास होतो त्यांना इथनं प्रवास करताना आणि आजारी व्यक्तींना देखील दवाखान्यात नेताना इथे वेळेवर पोहोचू शकत नाही, कारण हा रस्ता खराब आहे आणि त्यामुळेच बऱ्याच वेळा उपचाराअभावी रस्त्यामध्येच पेशंट दगावला जातो. अशा कित्येक घटना इथे घडलेल्या आहेत. ठिकठिकाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूला कचऱ्याचे ढीग अक्षरशः पाहायला मिळतात. तसंच बसवेश्वर बी फार्मसी आणि महिला तंत्रनिकेतन वसतिगृह याच ठिकाणी आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना सुद्धा या रस्त्याचा वापर करताना प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागतं. ही समस्या काही कमी म्हणून की काय, नाल्याचं पाणी आणि कचऱ्याचे ढीग सुद्धा मोठ्या प्रमाणावर या रस्त्यात, या मार्गावर नागरिकांनी असल्याचं सांगितलेलं आहे. तसंच महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसोबत आजूबाजूचे नागरिक या समस्येमुळे प्रचंड हैराण झालेले आहेत. लवकरात लवकर या रस्त्याचं काम हे मार्गी लागलं पाहिजे, नाहीतर पावसाळ्यात सुद्धा हीच समस्या आणखी गंभीर स्वरूप धारण करेल असं नागरिकांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे अपघाताचं प्रमाण सुद्धा आणखी इथे वाढेल अशी भीती नागरिक व्यक्त करतायत. प्रशासनानं वारंवार तक्रार करून सुद्धा प्रशासनाकडे या संदर्भात दुर्लक्ष केलेलं आहे. शेवटी स्थानिक नागरिकांनी जय महाराष्ट्राच्या जनता रिपोर्टर या नंबरवर आपली कैफियत मांडली आणि Jai Maharashtra वृत्तवाहिनी आता या समस्येचा पाठपुरावा नक्की करणार आहे.